नमस्कार सर्वांना, श्री गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि मी जयेश शेलार, ग्राहक संरक्षण फाउंडेशन महासचिव म्हणून काम बघतोय. आणि आपण बघतोय की सणासुदीच्या काळामध्ये मोठ्या प्रमाणात मिठाई, त्याचप्रमाणे इतर जे दुग्धजन्य पदार्थ असतात त्यांची मोठ्या प्रमाणात विक्री होत असते. आणि या कालावधीमध्ये मोठ्या प्रमाणात वाग मागणी वाढल्याने काही व्यापाऱ्यांकडून भेसळयुक्त मिठाई असेल किंवा दुग्धजन्य पदार्थांची विक्री करण्यात येत असल्याचं आढळून येत आहे. तर अशा प्रकारचं कुठेही जर भेसळयुक्त पदार्थ किंवा मिठाया कुठे आढळून आल्या तर सर्व ग्राहकांनी कृपया ग्राहक मंचाशी संपर्क साधा किंवा संबंधित तालुक्याच्या तहसीलदारांशी संपर्क साधा किंवा अन्न व औषध प्रशासन यांच्याशी संपर्क साधावा असं आवाहन या निमित्ताने आम्ही करत आहोत. त्याचप्रमाणे आपल्याला सांगण्यात येतं की दुधामध्ये पाणी असेल, साखर असेल, कॉस्मेटिक पदार्थ असतील, डिटर्जंट असेल, युरिया असेल, सोडियम क्लोराईड असेल, अमोनिया क्षार असेल, सॅलिसिलिक ॲसिड असेल, बोरिक ॲसिड असेल, मेलाईन असेल, हायड्रोजन पेरॉक्साईड असेल किंवा इतर जे रासायनिक पदार्थ आहेत ते मिसळले जातात. आणि हे सर्व पदार्थ जे आहेत दुधामध्ये भेसळ करण्यात येणारे ते सर्व पदार्थ आहेत ते मानवी आरोग्यासाठी धोकादायक, हानिकारक आहेत. त्यामुळे मळमळ असेल किंवा यकृताचे आजार अशा प्रकारचे गंभीर समस्या ज्या आहेत त्या उद्भवू शकतात. तर मिठाईमध्ये कृत्रिम रंग असेल, मेटॅनॉल येलो असेल, खवा, दुधा दूध म्हणजे डुप्लिकेट दूध, तांदळाचे पीठ, स्टार्च किंवा अल्युमिनियम फाईल, रंगीत वर्खाऐवजी ॲल्युमिनियम फाईल वापरली जाते. आणि या सर्व गोष्टी सुद्धा मिठाईमध्ये ज्या भेसळयुक्त वापरल्या जातात त्याच्यामुळे आरोग्यासाठी त्या हानिकारक आहेत. तर या निमित्तानं या ग्राहक संरक्षण फाउंडेशनच्या वतीनं आम्ही आवाहन करतो की कोणत्याही व्यापाऱ्यांनी अशा प्रकारच्या भेसळयुक्त पदार्थ किंवा दुग्धजन्य पदार्थ किंवा अन्य जे हानिकारक भेसळयुक्त पदार्थ ते विक्री करू नये. कारण शासनाने अशा प्रकारच्या ज्या भेसळयुक्त पदार्थ आहेत अशा प्रकारची विक्री केली तर त्यासाठी दंड आणि शिक्षेची तरतूद केलेली आहे. आणि ग्राहकांनी सुद्धा अशा प्रकारचे भेसळयुक्त पदार्थ, मिठाई, दुग्धजन्य पदार्थ किंवा अन्य पदार्थ आढळून आल्यास त्याची तक्रार प्रशासनाकडे करावी असं आवाहन या निमित्ताने करतो. धन्यवाद.